प्रत्येक घरामध्ये आपापल्या चालीरीतीप्रमाणे कुळधर्म, कुळाचार किंवा परंपरा यांचं पालन करून आपण गौराईचं आवाहन करतो. गौरी, गौराई, महालक्ष्मी अशा विविध नावांनी देवी महालक्ष्मीला हे ओळखलं जातं. तिचं पूजन आणि तिचं विसर्जन आपण करतो. बघा, काही घरामध्ये गणपती बसत नाही पण गौराई बसतात. तर आता गणेश उत्सव हा जवळ आलेला आहे आणि गणपतीच्या वेळी बरेचसे प्रश्न पडतात. ज्यांच्याकडं गौराई आहेत, गणपती गौराई आहेत, त्यांच्या परंपरा काय आहेत, त्यांना नैवेद्य कोणता दाखवतात. जे नव्यानं ज्यांनी सुरुवात केलेली आहे सणवार करायला त्यांना हे प्रश्न खूप पडतात की नैवेद्य काय दाखवावा. तर आज आपण गौराईला 3 दिवस कुठला नैवेद्य केला जातो ते आपण पाहणार आहोत. यंदाच्या म्हणजे 2025 सालातल्या गौराईंचं आगमन हे 31 ऑगस्ट रोजी रविवारी होत आहे आणि अनुराधा नक्षत्रावर गौराई कायम आपल्या घरामध्ये येत असतात. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 1 तारखेला सोमवारी गौरी पूजन असतं, ते ज्येष्ठा नक्षत्रावर असतं आणि तिसऱ्या दिवशी गौराईचं विसर्जन असतं. मंगळवारी 2 तारखेला आहे. मूळ नक्षत्रावर गौराईचं विसर्जन हे केलं जातं. सर्वसाधारणपणे घरामधल्या आपल्या ज्या महालक्ष्मी असतात त्या 3 दिवस आपल्या घरी असतात. 3 दिवस त्यांचा सोहळा हा चालतो. 3 दिवस गौराई आपल्या घरामध्ये विराजमान असतात. तर आता आपण पाहूयात की गौराई म्हणजे नक्की कोण? तर गौराईला ज्येष्ठा गौरीसुद्धा म्हणतात, म्हणजेच ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौराई असं म्हणतात. जेव्हा आपण भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रावर गौराईचं आवाहन करतो तेव्हा ती एकटी येत नाही, तर तिची बहीण असते कनिष्ठा, तर ती दोघीजणी आपल्या घरी येत असतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजे पार्वती माता किंवा माता लक्ष्मीची थोरली बहीण असं मानलं जातं. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे गौराईला नैवेद्य काय दाखवायचा? तर गौराई म्हणजे सासूरवाशीण असते असं म्हटलं गेलेलं आहे. गौराई म्हणजे माहेरी येते. वर्षातून 3 दिवस गौराई आपल्या घरी पाहुणी म्हणून आलेली असते. तर पहिल्या दिवशी जेव्हा गौराई आपल्या घरामध्ये येते तेव्हा आपण गौराईला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. शेपूची भाजी बऱ्याच ठिकाणी असते, पण बऱ्याच ठिकाणी मेथीची भाजी, भाकरी, ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी आपण गौराईला नैवेद्य म्हणून दाखवतो. आणि त्याच्याबरोबर भात, वरणाची मूद, भात वरणाची मूद असते, त्यावर तूप असतं आणि शेवयाची खीर ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे पहिल्या दिवशी शेवयांच्या खिरीचा नैवेद्य हा असतो. दुसऱ्या दिवशी पूर्णावरणाचा नैवेद्य केला जातो. अगदी 16 कोशिंबिरी, 16 चटण्या, 16 भाज्या असा गौराईचा खूप थाटमाट असतो. आई जसं आपण माहेरी आल्यानंतर आपल्या मुलीचे लाड करते, मुलगी आपल्या सासरहून आपल्या माहेरी घरी आल्यावर आई तिला काय हवं नको, काय करून काय नको असं करते, फराळाचे पदार्थ जे तिला आवडतं ते करते. त्याच पद्धतीनं आपण महालक्ष्मी घरात आल्यावर महालक्ष्मी किंवा गौराईला आपण घरातली मुलगी मानतो आणि ती घरी आल्यावर आपण तिचं आनंदानं सगळं स्वागत हे करत असतो. दुसऱ्या दिवशी पुरणावरणाचा स्वयंपाक, ह्या 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या ह्या तर करतातच, पण त्याचबरोबर दिवाळीच्या फराळाला आपण जितके पदार्थ करतो तितके माता महालक्ष्मीसाठी केले जातात. त्यामध्ये लाडू, करंजीचा मान जास्त असतो, अनारसे, शंकरपाळ्या, त्याच पद्धतीनं बऱ्याच ठिकाणी चकली, शेव, जे जे काही गोडाधोडाचे पदार्थ आहेत सगळे असे फराळाचे पदार्थ आपण माता लक्ष्मीसमोर हे दुसऱ्या दिवशी ठेवत असतो. तिसरा दिवस असतो तो गौराईच्या विसर्जनाचा. माता लक्ष्मीचे दोरे घेतले की गौराई जाते असं म्हणतो. त्या विसर्जनाच्या दिवशी आपण दहीभात तर देतच असतो, शिदोरी म्हणून दहीभात देत असतो, पण गोडाचे कानवले बऱ्याच ठिकाणी केले जातात. गूळ घालून कानवले म्हणजेच करंजा ह्या केल्या जातात. त्याच पद्धतीनं पेढ्याच्या करंजासुद्धा बऱ्याच ठिकाणी करतात. आपल्या घरामध्ये जी काही परंपरा असेल त्या पद्धतीनं आपण गौराईला नैवेद्य हा करत असतो. गौराईचे नैवेद्य करण्याच्या प्रत्येकाचे कुळाचार हे वेगवेगळे असू शकतात. तिचा पाहुणचार करण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. तर प्रत्येक प्रांतानुसार, प्रत्येक गावानुसार, प्रत्येक प्रदेशानुसार ह्या चालीरीती ह्या बदलत जातात. बघा, कुठे या सणाला गौरी गणपतीचा सण म्हटलं जातं तर कुठे याला महालक्ष्मी पूजन असे म्हणतात, तर बऱ्याच ठिकाणी गौराई असं म्हणतात. महाराष्ट्रामध्ये तर काही भागामध्ये गौरी बसवण्यापासूनच्या सुद्धा पद्धती ह्या वेगळ्या असतात, तर त्यामुळं त्यांच्या नैवेद्याच्या पद्धतीसुद्धा बदलतात. या गौराई घरात आल्यानंतर बघा, कोकणामध्ये, कोकणाच्या साईडला या माहेरवाशिणींसोबत म्हणजे गौराईसोबत रात्र जागवली जाते. या दिवशी महिला वर्ग झिम्मा, फुगडी असे खेळ रात्रीपर्यंत खेळतात. गौराईचा पाहुणचार करण्यासाठी कोणतीही कसर सोडली जात नाही आणि गौराईचा नैवेद्य हा सर्व महिला वर्ग अतिशय उत्साहानं करतात. तर प्रत्येक भागामध्ये काय काय नैवेद्य असतो ते आपण थोडक्यात बघूया. महालक्ष्मीच्या नैवेद्यामध्ये विविध पदार्थ वाढले जातात. पंचपक्वान्नाचा नैवेद्य असतो, पण बऱ्याच ठिकाणी कांदा लसूण हे वर्ज्य केलं जातं. महालक्ष्मीच्या पहिल्या दिवशी तर भाजी भाकरी असते, पण महालक्ष्मीचं जे पूजन असतं त्यामध्ये त्या फराळामध्ये मोदक, करंजा, सांजोऱ्या आणि फुलोरा देखील बनवला जातो. मागाशी सांगितल्याप्रमाणे कोशिंबीर, चटण्या, मोदक, पुरणपोळी, उडीद किंवा मुगाचे वडे, गोसावळ्याची भाजी, अळूची भाजी, कढी, आंबील, नकुल्यांची खीर, पंचामृत, 16 भाज्यांपासून तयार केलेली भाजी, वरण, भात, तसेच फराळाच्या पदार्थात लाडू, करंजी, अनारसे असे विविध पदार्थ बनवले जातात. बघा, महाराष्ट्रामधील मराठवाड्यात, खानदेशी भागात किंवा पश्चिम महाराष्ट्र विदर्भासारखाच हा नैवेद्य तिथं केला जातो पश्चिम महाराष्ट्रात.
तिथंही 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या, 16 पक्वान्न असे फराळाचे पदार्थ देवीसाठी केले जातात. गोडाच्या पदार्थामध्ये काहीसा फरक आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळेल. तर या ठिकाणी साखरेच्या पुरणपोळीचा नैवेद्य मराठवाड्यामध्ये दाखवला जातो आणि गौरी विसर्जनाच्या दिवशी दही भात आणि मुरडीचे कानवले म्हणजे मुरड घातलेले करंजा जे असतात ते तिथं त्याचा नैवेद्य असतो. त्याच पद्धतीनं कोकणामध्ये सुद्धा वेगळी पद्धत असते. इथं गौरी आगमनाच्या दिवशी तांदळाची भाकरी आणि भाजीचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी हळदीच्या पानातल्या पातोळ्यांचा तिथं महत्त्व असतं. त्याच पद्धतीनं भाज्यांचा नैवेद्य असतो. यात प्रामुख्यानं तिथं महत्त्व असतं ते म्हणजे उकडीचे मोदक याचं महत्त्व असतं. तर कोळीवाड्यातील काही ठिकाणी तिखटाचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. पूर्वीपासून सुरू असलेली परंपरा आजही गावपाड्यामध्ये लोक जपतात. बऱ्याच ठिकाणी तिखटाच्या नैवेद्यामध्ये मटण, चिकन, चिंबोऱ्या, मासे, कोंबडी वडे असे मांसाहारी पदार्थ दाखवले जातात. पण हे पदार्थ जे असतात ते महालक्ष्मीसाठी नसतात. म्हणजे हे तामसिक जे पदार्थ असतात, नॉनव्हेजचा जो नैवेद्य असतो तो तिच्या गणांसाठी असतो. असं म्हणतात की महालक्ष्मी जेव्हा आपल्या घरी आगमन करते तेव्हा तिच्याबरोबर तिचे गणही येतात. आणि गण, आता माता महालक्ष्मी म्हणजे पार्वतीचा अवतार, गौराई म्हणजे पार्वती म्हणतो, तर शंकराचे गण, दूत म्हणजे भूत प्रेत इतर हे सुद्धा महालक्ष्मीबरोबर येत असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी काही ठिकाणी हा नॉनव्हेजचा नैवेद्य दाखवला जातो. तर प्रत्येकाच्या परंपरेनुसार आपण गौराईला नैवेद्य करतो, तिचं आरास करतो, तिचं डेकोरेशन जे काही असेल ते, तिची ओटी भरणं म्हणा, जे ते आपापल्या पद्धतीप्रमाणे आपण हे करत असतो. तर आता मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तर नैवेद्याची माहिती सांगितली की 3 दिवस गौराईला कुठला नैवेद्य आपण देऊ शकतो किंवा कुठला नैवेद्य प्रत्येक भागामध्ये गौराईला परंपरेनुसार दिला जातो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गौराईला घरामध्ये घेताना आपल्याला काय गोष्टी म्हणायच्या आहेत किंवा गौराईला घरामध्ये कसं घेतलं जातं हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती सांगण्याचा प्रयत्न करेन. आजच्या व्हिडिओमधील तुम्हाला माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.